अरे त्या भीमा कोरेगावी संग्राम पेटला. का? कशासाठी? अरे अपमानाचा बदला, अपमानाचा बदला, अपमानाचा बदला महाराणी घेतला. अपमानाचा बदला महाराणी घेतला. अपमानाचा बदला महाराणी घेतला. अपमानाचा बदला महाराणी घेतला. भीमा कोरेगावी संग्राम पेटला. भीमा कोरेगावी संग्राम पेटला. त्या अपमानाचा बदला, अपमानाचा बदला, अपमानाचा बदला महाराणी घेतला. हे गाणं महत्वाचं आहे. ते म्हणतोच ना मी नंतर. पुण्याचे लोक आले, काही हरकत नाही, त्यांच्यासाठी गाणं म्हणतो नंतर. याच्यानंतर क्यू अपमानाचा बदला महाराजांनी घेतला. काय? अरे तुटून पडले, तुटून तुटून पडले नागवंशी मर्द स्वाभिमानी. तुटून पडले नागवंशी मर्द स्वाभिमानी. तुटून पडले नागवंशी मर्द स्वाभिमानी. मायावती गायगोळ, सुमन गायगोळ, स्वराज गणेश सोलंके, शेख जावेद, इनकी ओर से भी सौ रुपए मिले. शेख जावेद साहब, इनकी ओर से भी सौ रुपए मिले. उनके लिए कहना है कि भाई, ही लढाई साधी लढाई झाली नाही. ही कोणासाठी झाली? संभाजी महाराजाच्या खुनाच्या बदल्यासाठी लढाई झाली. क्योंकि दोन हजार अठरा मध्ये भीमा कोरेगावी आपल्या समाजावर जे भीमा कोरेगावी गेले होते, त्यांच्यावर दगडबाजी झाली होती. ज्या गाड्यांना निळे झेंडे दिसत होते, पंचशिलेचे झेंडे दिसत होते, त्या गाड्या फोडण्यात आल्या, जाळण्यात आल्या. कोण कोण गेलो होतो दोन हजार अठरा मध्ये जो हल्ला झाला होता? होते तुम्ही? गाड्या जाळल्या, हल्ला केला, घराच्या वरतून दगडबाजी केली. अशा हरामखोर लोकांना म्हणतोय, ज्यांनी दगडबाजी केली असेल त्यांना म्हणतोय की रणमैदानी लढणारी ती महाराची जात होती. रणमैदानी लढणारी ती महाराची जात होती. कापले अठ्ठावीस हजार पेशवे अशी ती पौलाद होती होती. अबे भीमा कोरेगावी मानवंदना देण्यास गेले जे लोक, त्यांच्यावर दगडफेक करणारी हिजड्याची औलाद होती. पाठी मागून वार करतात, लेकिन बेटा हम महार की औलाद है, कोई लंगड़े लूले नहीं है. हम महार की औलाद है, कोई लंगड़े लूले नहीं है. हम जय भीम वालों के घर अभी उजड़े नहीं है, नहीं है. अबे भीमा कोरे गांव में मिलोगे तो आगे से वार करना राहुल. बेटा हम बाबा साहब के बच्चे हैं, तुम्हारे जैसे हिजड़े नहीं है. तुटून पडले, अरे तुटून पडले नागवंशी मर्द स्वाभिमानी. तुटून पडले नागवंशी मर्द स्वाभिमानी. आणि मग अरे त्या महारांनी पाजलं, त्या महारांनी पाजलं, या महारांनी पाजलं पेशव्याला पाणी. महारांनी पाजलं पेशव्याला पाणी. महारांनी पाजलं पेशव्याला पाणी. तुटून पडला, तुटून पडला झाडू आणि गाडगा गळ्यातील. अरे तुटून पडला झाडू आणि गाडगा गळ्यातील. भीमा कोरेगावाच्या मैदानी, भीमा कोरेगावाच्या मैदानी, भीमा कोरेगावाच्या मैदानी. आणि आणि वाचे, आणि वाचे केला परतून कापला. आणि वाचे केला पेशवा माथीला. अपमानाचा बदला, अपमान कोणाचा? आपल्याजवळ परमिशन आहे ना?
हो.
का दहा वाजता बंद करावं लागते?
नाही नाही, चालल्या.
थोडस समोर गेलं तर चालते ना?
काही वादा नाही.
म्हणजे याच्या धुऱ्यातून त्याच्या धुऱ्यात घुसलं तर चालेल ना?
काही वादा नाही.
साहेब, ही लढाई झाली कशासाठी? छत्रपती संभाजीराजे, छत्रपती संभाजीराजे शिवाजी महाराजांचा मुलगा है ना? छत्रपती संभाजी राजांची छाती किती इंच होती सांगा, हजार रुपये बक्षीस देतो. संभाजी राजांची छाती. बरं, संभाजी राजाचा नाश्ता किती होता माहित आहे काही? पवित्र रिश्ता किती वाजता लागते?
सास भी कभी बहू थी, दिया और बाती.
भाभी जी घर पे है.
काही हरकत नाही माऊल्यांनो. छत्रपती संभाजी राजांचा नाश्ता दहा भाकरी, पाच लिटर दूध, छप्पन पासष्ट इंचाची छाती, चार फूट तलवार, ऐंशी किलो तलवार, म्हणजे इतका वजनबाज संभाजी राजा होता. वयाच्या सोळाव्या वर्षी बुद्ध भूषण ग्रंथ लिहिणारा संभाजी राजा होता. संभाजी राजा बुद्धिस्ट होते. हे लेखाचे मनुवादी वृत्तीचे लोक काही सांगतात, पण संभाजी राजा बुद्धिस्ट होते. वयाच्या सोळाव्या वर्षी बुद्ध भूषण ग्रंथ लिहिणारा संभाजी राजा. बरं, संभाजी राजाला औरंगजेबाला पकडून देणारा कोण होता माहित आहे ना? Oh no, I am sorry. Sambhaji राजाला औरंगजेबाला पकडून देणारा रंगनाथ स्वामी नावाचा ब्राह्मण. या रंगनाथ स्वामी नावाच्या ब्राह्मणाने संभाजी राजाला औरंगजेबाला पकडून दिले. त्या औरंगजेबाने संभाजी राजावर चाळीस दिवस अत्याचार केले. गर्दन सुकवली नाही, गर्दन कापली, डोळे काढले, हात तोडले, पाय तोडले, पुऱ्या शरीराचे तुकडे तुकडे केले आणि ते तुकडे करून वळू गावात फेकले. तिथल्या लोकांना सांगितलं की जर कोणी तुकडे वेचली त्यांचं शिर कलम केलं जाईल. पण घराच्या बाहेर एकही कोणी निघालं नाही. घराच्या बाहेर जर संभाजी राजाचे तुकडे वेचण्यासाठी कोणी निघालं, तो गणपत महार संभाजी राजाचे तुकडे वेचण्यासाठी घराच्या बाहेर निघाला. आपल्या जीवाची पर्वा न करता त्या गणपत महाराने, अरे आपल्या राजाचा खून झाला, आपल्या राजाची हत्या झाली, आपल्या राजाच्या शरीराचे तुकडे आपल्या वळुगावामध्ये फेकले. हे बातमी ऐकून संभाजी राजांचे तुकडे गणपत महाराने वेचली, शिंप्याकडे नेली, शिंप्याला हात जोडले. ते गणपत महाराने ते संभाजी राजाचे तुकडे शिवले आणि स्वतःच्या मालकीच्या जागेवर वळू बुद्रुक मध्ये महारवाड्यात त्या संभाजी राजांना अग्नी दिली. जेव्हा ही बातमी औरंगजेबाला माहित पडली, त्यांच्या सर्व सैन्यांनी त्या गणपत महाराला पकडलं, त्याच्या परिवाराला पकडलं. त्या परिवारात दोन दोन महिन्याचं एक लेकरू होतं, एक दोन महिन्याचं, त्या लेकराला सुद्धा कापून टाकलं, गणपत महाराला सुद्धा कापलं, त्याच्या परिवाराला सुद्धा कापलं. कशासाठी? की आमच्या गणपत महाराला संभाजी राजाचे तुकडे वेचले म्हणून. मग ही लढाई तिथंच थांबली नाही. मग आला सिद्धनाथ.
वाह.
इंग्रज लोकांना सिद्धनाकाला विनंती केली की पुण्यात आम्हाला आमची राजधानी स्थापित करून द्या, तुम्ही आम्हाला जे मागाल आम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहे. पण सिद्धनाकाने एक अट मांडली की मी पुण्यात तुम्हाला तुमची राजधानी स्थापित करून देतो, पण एक माझी अट आहे, जे माझ्या समाजाच्या गळ्यात मळकं आहे, कमरेला झाडू आहे, ते तुम्हाला सोडावं लागेल, त्यावेळेस मी पुण्यात तुम्हाला तुमची राजधानी स्थापित करून देईन. इंग्रजांनी मान्य केलं. तेव्हा ते पाचशे महार एकतीस डिसेंबरला भीमा नदीच्या काठी गेले आणि रात्रभर लढाई करत राहिले. ती भीमा नदी रक्तानं माखली, पूर्ण नदी लाल लाल झाली. म्हणून आमचे तरुण लेकरं जे थर्टी फर्स्ट करतात, थर्टी फर्स्ट बेटा करू नका. थर्टी फर्स्ट हा दारू पिण्याचा, मटण खायचा दिवस नाही, पाचशे महारांना स्मरण करण्याचा दिवस आहे. त्या पाचशे महारांची लढाई आता जर एवढी थंडी आहे तर त्यावेळेस किती थंडी असेल मोठी माय. त्या लोकांना कशी लढाई केली असेल एका एकानं. म्हणून तर कुठे हापशीवर मोल्ल्यात भांडणं झाले की आम्ही नेहमी शब्द वापरतो, जाणं बे त्यासारखे लय छप्पन पाहिले. त्या महाराजी अवलाद म्हणून म्हणून तर म्हणतोय की तेली माळी कुणबीला मराठा पेटला, तेली माळी कुणबीला मराठा पेटला, अपमान ना कुणाच्या जिव्हारी बेतला, छत्रपती संभाजी राजाचा बदला अबे भीमा कोरेगावी पाचशे महारांनी घेतला. हा बी महत्वाचा विषय आहे का हा भीमा कोरेगावचा दिवस, कारण की गुलामीचा सुरंग फुटला नसता कधी, गुलामीचा सुरंग फुटला नसता कधी, समतेचा वादळ वारा सुटला नसता कधी. मनोज राजा जर का सिद्धनाक आपल्या पत्नी मुलात रमला असता अबे तर तुमच्या ना माया ठुंगणाचा फळा सुटला नसता कधी. आळवाचा केला पेशवा मातीला.